हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर माझा आवाज आला की नाही ते नाही मला माहिती, कारण ब्लूटूथ माझं चालू होतं आणि ते तिकडं लावलं होतं मी ते चार्जिंगला, तर त्याच्यामुळं आता काय आवाज आला का नाही काय माहीत, पण परत एकदा स्वागत करते तुमचं. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर ना आता संकटावर संकट ते असतात, ते तसंच मालिका सुरू झाली ना तर ते थांबतच नाही असं म्हणतात ना, तर तसंच आहे. माझं पण आता असंच झालेलं आहे. तुम्हाला असं वाटत असेल की माझे व्हिडिओ का येत नाही इंस्टाग्रामवरती, जे लोक बघतात त्यांना पण असं वाटत असेल की जास्त व्हिडिओ का टाकत नाही, किंवा इंस्टाग्रामवरचे जे व्हिडिओ मी बनवते ते मी यूट्यूबला टाकत असते, तर ते का नाही येतं. तर झाला असा प्रॉब्लेम की माझ्या इंस्टाग्रामला काहीतरी हे आले, प्रॉब्लेम आलाय आणि त्याच्यामुळं माझा मूडच गेलाय पूर्ण. मला व्हिडिओ नाही काढू वाटत आणि काहीच नाही काढू वाटत आहे. असं वाटतं की नाही का पूर्ण मेहनत, एवढी आपण मेहनत करणार आणि व्हिडिओ व्हायरल जाणार नाही किंवा काय, तर त्याच्यामुळं ना असं वाटतं नकोच काढायला. एक प्रकारे काहीतरी संकट आले ना तर असं वाटतं की म्हणजे पूर्ण मूड खराब होऊन जातो. तर माझ्या इंस्टाग्रामच्या आयडीला बसलाय स्ट्राईक, तर त्याच्यामुळे मी भरपूर सारे रिझन असतील, त्याचे कारणं असतील आणि त्याच्यामुळे भरपूर माझ्या आयडीचं प्रॉब्लेम झाला आहे. म्हणजे मी स्टोरी ठेवू शकते, पण जे काय म्हणतात त्याला, कमी प्रमाणात ठेवू शकते, किंवा जरी मी व्हिडिओ जरी पोस्ट केला तरी पण तो किती चांगला असला तरी पण तो व्हायरल नाही होणार, कारण जेवढे तुमचे फॉलोअर्स आहे इंस्टाग्रामवरती तेवढ्याच लोकांपर्यंत तो पोहोचणार. आणि मी त्याच्यामध्ये लाईव्ह नाही जाऊ शकत आणि भरपूर अजून फीचर्स आहेत ते मला यूज नाही करता येणार. हे असं त्या ह्याच्यामध्ये असतं इंस्टाग्रामच्या. बरं झालं म्हणजे नाही का थोडं वाचलं, नाही तर माझं चॅनल पण काय ID पण गेलं असतं. भरपूर लोकांना प्रॉब्लेम आहे हा. तर तुम्हाला तो हा माहिती आहे का रितेश, तर त्याला पण प्रॉब्लेम आहे, पण त्यांची मिलियनमध्ये आयडिया आहेत, त्यांच्या 5 मिलियन 6 मिलियन अशा आयडिया आहेत, तर त्यांना तेवढं त्यांचं काही प्रॉब्लेम नाही. पण प्रॉब्लेम आहे कारण एवढे मेहनतीने आपण जर ID तयार करत असो आणि त्याच्यावरती जर असे स्ट्राईक पडत असतील तर टेन्शन तर येणारच. पण त्यांचं कसं की त्यांचं जिथपर्यंत जेवढे फॉलोअर्स आहेत तेवढे तरी बघू शकतात, बरोबर. तसं माझं तर नाही, माझं 1.5 लाखापर्यंत फॉलोअर्स आहेत आणि ते आपण किती पण चांगला व्हिडिओज केले तरी पण ते व्हायरल नाही होणार. त्याच्यामुळे मग एवढी मेहनत करून काय उपयोग आहे.
बरोबर. आणि त्याच्यामुळे म्हणजे थोडेफार मी टाकते, असं नाही असं नाही, पण जास्त मनापासून नाही करू वाटत आहे. अगोदर जसे माझे कंटेंटचे व्हिडिओ असायचे, जसं डान्स म्हणा, रुपालीचा माझा कंटेंटचे व्हिडिओ असायचे दोघींचे, तर ते नाही करू शकत आहे. कारण आपण कंटेंट क्रिएट करतो आणि त्याला पण तेवढीच मेहनत आणि आशा फक्त एवढी असते की आपला व्हिडिओ व्हायरल गेला पाहिजे. जर हे कारण असेल तर मग काय करावं तेच कळलं नाही मला. आणि जेव्हा मला कळलं, आता रुपालीचं पण मला वाटतं रुपालीचं पण झालं होतं ते, तिच्या आयडीला प्रॉब्लेम आला ते 4-5 महिन्यापूर्वी, तसंच माझं पण झालं आणि मला माहितीच नव्हतं अगोदर. मी जेव्हा बघितलं तेव्हा खूप उशीर झाला होता, 2 महिन्यानंतर मी बघितलं. जेव्हा मला कळलं की अरे मी एवढे चांगले चांगले व्हिडिओ टाकते आणि ते हे का नाही होते, व्हायरल का नाही होते किंवा चांगले व्ह्यूज का येत नाही आहेत. मग फक्त जेवढे माझे फॉलोअर्स आहेत आणि ते जेवढे ॲक्टिव्ह असतात त्यांच्यापर्यंतच जातोय व्हिडिओ. म्हणजे हे काय आहे, किती चांगला व्हिडिओ केला तरी आमचे मिलियन मिलियनपर्यंत व्हिडिओचे व्ह्यूज गेलेले आहेत. आता पण गेलेले आहेत तसे, पण काही लोक आहेत ना त्यांना आवडत नाहीत, त्याच्यामुळे ते धडाधड हे करतात, रिपोर्ट मारतात आयडीला. तर आयडीला रिपोर्ट मारल्यावर मग तो प्रॉब्लेम येतो कसा तरी. किती लोक कपटी असतील ना, म्हणजे काय काय करायचं ह्यांना. म्हणजे आम्ही कितीतरी वर्षापासून, माझे 2020 पासूनची आयडी आहे ही इंस्टाग्रामची, तेव्हापासून, त्याच्या अगोदरपासून आम्ही याच्यावरती मेहनत करतो. एवढे 5-6 वर्षापासूनची मेहनतची, म्हणजे एका रिपोर्टनी किंवा एक स्ट्राईक बसल्यामुळे किती प्रॉब्लेम होऊ शकतो, किती मन, किती जीवाला लागत असेल आमच्या पण. म्हणजे ह्यांना पटले नाही व्हिडिओ की हे धडाधड त्याच्यावरती हे मारणार. मी म्हणते not interested करा ना, बघू नका, ब्लॉक करून टाका. हे रिपोर्ट मारायचं काय आहे, नवीनच ही आहे. कितीतरी आम्ही मेहनतीने बनवत असतो व्हिडिओ आणि त्याच्यावरती असं मला भरपूर असं त्रास झाला तो. अरे असं कसं होऊ शकतं, आपल्या व्हिडिओंचं ह्यांना काय प्रॉब्लेम एवढा. असं नका करत जाऊ. तुम्हाला नाही आवडला तर तुम्ही नका बघू, दुसऱ्यांच्या मेहनतीचं हे नका करू, असं मला सांगावशी वाटते त्यांना. आता काय बोलणार काय करणार. तर असा काहीतरी प्रॉब्लेम झालाय, त्याच्यामुळे माझं भरपूर टेन्शन होतं, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओज नाही केले आणि टाकू नाही वाटत आहे. यूट्यूबला पण तसंच आहे, यूट्यूबचं पण व्हिडिओज नाही टाकू वाटत आहे मला. पण स्ट्राईक बसले असते मला वाटतं यूट्यूबला पण, आणि ते काय मी चेक केलं नाही स्ट्राईक बसले का नाही, कारण एवढे व्ह्यूज आमचे एवढे कधीच नव्हते खाली. एवढ्या वर्षात तर एकदमच हे झाले पूर्ण, काय म्हणूया, पूर्णच लो झाल्यासारखं झाले. टेन्शन येतं हे ह्या गोष्टीचं की आपण एवढ्या मेहनतीने बनवतो आयडिया इंस्टाग्राम, ते हे फेसबुकला पण तसंच झालं माझ्या. फेसबुकला पण मी काय अजून चेक नाही केलं, पण व्ह्यूज 85,000पर्यंत माझे फॉलोअर्स आहेत त्याला पण. पण व्ह्यूज पण तिकडं कमी भरपूर. मध्यंतरी भरपूर व्ह्यूज जायचे भरपूर, पण आता जातच नाहीत, व्ह्यूज पण नाही जात तिकडं पण. म्हणजे हे काय प्रॉब्लेम? म्हणजे लोक जर कमवायला लागले की तुम्हाला म्हणजे काय होतं का? तर मी त्यांची मेहनत पण बघा ना. तुम्हाला जर त्यांचे कंटेंट आवडत नसेल, त्यांचे व्हिडिओ जर आवडत नसेल, तर not interested करा, पुढे जा, स्क्रोल करा, ब्लॉक करा. हे तुमच्याकडे आहेत ना ऑप्शन. टेन्शन आहे आणि त्याच्यामुळेच मला व्हिडिओ पण नाही बनवू वाटत आहे. काय करावं तेच कळणार मला तर. तरी पण आता मी थोडे थोडे असं नाही असं नाही नाही टाकलं तर मग ते जेवढे आहेत तेवढे पण गायब व्हायचे सबस्क्रायबर किंवा फॉलोअर्स. त्याच्यामुळे हळूहळू जेवढं जमेल तेवढं मी टाकण्याचा प्रयत्न करते. फक्त जे कंटेंट असतील ते थोडंसं हळूहळू टाकेल मी. जातात व्हायरल तसे, पण जास्त नाही जाते. आणि ते जेव्हा मी बघितले तेव्हा सगळीकडं असं, मी त्याच्यावरती लाईव्ह पण नाही जाऊ शकत. माझं लाईव्ह पण झाले, लाईव्ह पण बंद झाले इंस्टाग्रामचं एक वर्षासाठी. आता तो जेवढा तो आपण तो पिरियड आपण तो जेवढा भरून नाही काढत तोपर्यंत मला ते फीचर्स नाही भेटणार आहेत. अवघड झालंय सगळं. ते रुपालीला पण टेन्शन तसं आलं ना तसं मला पण. आणि मी त्या ह्याचा व्हिडिओ बघितला, काय त्याचं नाव आहे, रितेश कांबळेचा, कांबळेच ना, हां, त्याचा बघितला तर त्याचं पण तसंच झालं होतं. त्याच्यामुळं मग कुठं असं का करतात यार, नका करू असं, असं होतं. तर चला आता मला स्वयंपाक बनवायचा आहे, आवरायचे कामं बिमं. दिवसभर झोपते मी, कारण व्हिडिओच नाही म्हटल्यावर दिवसभर आराम, झोपायचं नुसतं दिवसभर. काय करावं? तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तरी पण मी काढण्याचा प्रयत्न करते हळूहळू हळूहळू, जसं जमेल तसं, जसं इंटरेस्ट येईल तसा आणि जसं मूड होईल तसा. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.